बिराड आंदोलन. आज दिनांक 18 मार्च 2025 रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे आदिवासी बांधवांनी बिराड आंदोलन सुरू केले आहे. आदिवासींना मारहाण करणाऱ्या व त्यांचे घर तोडणाऱ्या भूमाफियांवर कारवाई झालीच पाहिजे. आदिवासी बांधवांना बेकायदेशीर पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवणाऱ्या व दमदाटी करणाऱ्या कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी गडकरी मॅडम यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी मालेगाव येथे आदिवासी बांधवांचे वंचित बहुजन आघाडी व लोकशाही धडक मोर्चा यांच्या नेतृत्वात बिराड आंदोलन सुरू आहे.
अरे कौन लढेगा? कौन जीतेगा? भूमाफियांवर कारवाई, भूमाफियांवर कारवाई. गडकरी मॅडम निलंबित, गडकरी मॅडम निलंबित. अरे जमीन आमच्या हक्काची आहे. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बिराड आंदोलन करत आहोत. हे आंदोलन लोकशाही धडक मोर्चा आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. आज मालेगाव शहरातील दौलती शाळेजवळ जे 107 नंबर गटाची जी शेती आहे, या शेतीमध्ये जवळजवळ 70 वर्षापासून ते शेतीचे मालक आदिवासी लोक तिथे राहत होते. परंतु या मालेगाव शहरातील भूमाफियांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे कागदपत्र सादर करून ही खरेदी करून घेतली आणि जे मूळ मालक होते त्यांना वाटलं ही शेती आमचीच आहे आणि अचानक भूमाफिया आणि त्यांचे गुंड आणि तिथल्या ज्या काही कॅम्प पोलीस स्टेशनच्या ज्या काही अधिकारी आहेत गडकरी मॅडम यांच्या साक्षीने ते घर तोडण्यात आले, त्यांना मारहाण करण्यात आली. आणि ज्यावेळेस या लोकांनी विरोध केला, हे लोक दयावाया करत होते की आम्हाला न्याय द्या, आमचे घर तोडण्यात येत आहेत. त्यावेळेस गडकरी मॅडमांनी स्पष्ट सांगितलं, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, तुम्ही इथून निघून जा, तुम्हाला त्रास होईल तर तुम्हाला जेलमध्ये टाकू. हे आदिवासी लोक शिकलेले नसल्यामुळे, अडाणी असल्यामुळे हे लोक घाबरून गेले. ज्यावेळेस आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली, त्यावेळेस माहितीच्या अधिकारामध्ये कॅम्प पोलीस स्टेशनकडनं आम्हाला माहिती मिळाली की असा कुठल्याही प्रकारे सुप्रीम कोर्टाचा आदेश नाही की शेती खाली करण्यात यावं आणि घरं पाडण्यात यावं. तर याचाच अर्थ भूमाफिया आणि कॅम्प पोलीस स्टेशनचे महिला अधिकारी गडकरी यांनी दोघांनी मिळून या लोकांचे घरं पाडले आणि यांच्यावर अन्याय केली. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की ज्या गडकरी मॅडम आहेत त्यांची सखोल चौकशी करून यांना निलंबित केलं पाहिजे आणि ज्या लोकांनी यांचे घरं पाडले त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे. पण विचार करा की आज घरं पाडून त्यांना मारहाण करून तेही पोलिसांच्या साक्षीने मग गुन्हा का नोंदवला गेला नाही? याचाच अर्थ या भूमाफियांमागे कुठल्या तरी मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याशिवाय, कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीचा हात असल्याशिवाय हा असा प्रकार घडू शकत नाही. एखाद्या मुरली मोहोळ नावाचं पुण्यातले त्यांच्या साध्या कार्यकर्त्याला नुसती धक्काबुक्की झाली तर त्या लोकांना तात्काळ उचलण्यात आलं. आणि त्याच्यानंतर जे काही गजानन मारणे म्हणून तिथले काही जे डॉन आहेत, जे काही गुंड आहेत, तर त्यांना एका तासात अटक करून त्यांच्यावर मकोका लावण्यात आलं. त्या भानगडीमध्ये स्वतः गजानन मार्ग प्रत्यक्षरित्या नसतानाही त्यांना उचलण्यात आलं, परंतु इथे पोलिसांच्या साक्षीने या आदिवासींचे घर तोडण्यात आली, त्यांना मारहाण झाली, त्यांना शिवीगाळ झाली. मग या नागरिकांनी कोणाकडे न्याय मागायचा? पोलीस प्रशासन असेल, इथलं महसूल प्रशासन असेल आणि राजकीय प्रशासन शासन असेल, यांनी असं समजू नये की हा लढा इथेच थांबेल. वेळ पडल्यास हे आंदोलन उग्र होईल, वेळ पडल्यास आम्ही कलेक्टरच्या दारामध्ये सुद्धा हे आंदोलन घेऊन जाऊ आणि नाही जर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही देवेंद्र फडणवीसच्या बंगल्यासमोर सुद्धा आंदोलन करण्याला मागे पुढे पाहणार नाही. कारण इथले जे पोलीस प्रशासनच जर कधी आदिवासींवर अन्याय करत असेल तर या लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी तर म्हणतो की या मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा या गुंडांवर, भूमाफियांवर कुठल्याही प्रकारे धाक उरलेला नाही. जर साधा एखादी घटना झाली तरी नाशिकचे पोलीस आणि पुण्याचे पोलीस त्या गुंडाची धिंड काढतात, परंतु इथं गुंडांना बसायला खुर्ची दिली जाते, त्यांना मान सन्मान दिला जातात. हे कशावर होतं? याचाच अर्थ गडकरी मॅडम आणि भूमाफियांनी एकत्र येऊन या लोकांना छळवणूक केली. गडकरी मॅडमांची आज पूर्ण मालेगाव शहरामध्ये अशी चर्चा आहे की असे बरेचसे प्रकार नाही मॅडमांनी केले. आणि ज्यावेळेस लोकशाही धडक मोर्चा वंचित बहुजन आघाडी पुढे आली तर मॅडम पटकन बदली करून पळून गेल्या, परंतु कायद्याच्या पुढे कोणी मोठं नाही, कायद्यापुढे सगळे समान आहेत. तुम्ही जरी पोलीस अधिकारी असाल पण तुम्हाला लोकांवर अन्याय करण्याचा अधिकार नाही. आणि ज्यावेळेस हे घर तुटले त्यावेळेस प्रत्यक्षरित्या गडकरी मॅडम सुद्धा तिथं साक्षी होते. म्हणजे याचाच अर्थ या सगळ्या लोकांवर अन्याय होण्याचं कारण गडकरी मॅडम आणि भूमाफिया आहे. जर या आदिवासींच्या जीवितास काही धोका निर्माण झाला, यांचं जीवाचं काही बरं वाईट झालं किंवा आंदोलनकर्त्यांचं काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार गडकरी मॅडम असतील, सुभाष चोरडिया आणि प्रशांत पाटील हे जाती लक्षात असू द्या. म्हणून असं कोणी समजू नये की आंदोलन इथंच थांबे, आंदोलन थांबणार नाही. आम्ही पण 300-350च्या वर आंदोलन केले टप्प्याटप्प्याने. आम्हाला माहिती की आंदोलन खूप करते न्यायचं आहे, न्याय कसा मागायचा आणि न्याय कसा मिळवून द्यायचा आम्हाला माहिती आहे. म्हणून आमची प्रामाणिक आणि नम्रपणे इच्छा आहे की तुम्ही जे खरे लोकांनी जे गुन्हे केले त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. या ज्या लोकांची घरं तोडली यांना नुकसान भरपाई सुद्धा दिली पाहिजे. एवढं बोलतो.
आम्ही अप्पर कलेक्टर साहेबांच्या ऑफिस समोर आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर भाऊ पगार व वंचित बहुजन आघाडीचे मी स्वतः तालुका अध्यक्ष शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली गट नंबर 107 मधील ज्या आदिवासींचा भूखंड आहे, इनामी जमीन, या भूखंडावरती काही जमीन माफियांनी, भूमाफियांनी जे जमिनीवरती त्यांचे राहते घर तोडण्यात आलेले आहेत. त्या तोडत असताना आम्ही ज्यावेळी गडकरी मॅडम सारख्या एक मोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारण्यात आलं की मॅडम, तुमच्याकडे कुठला आदेश आहे का? त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्हाला की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. ज्यावेळी आम्ही आदेशाची पडताळणी केली तर कुठलाही आदेश नव्हता, त्यांचा कुठलाही काही नव्हता, तरी त्यांनी हे घर तोडण्यात आलेले आहेत. तर माझे स्पष्ट या आंदोलनाप्रसंगी आम्ही दोनच मागण्या ठेवलेल्या आहेत. त्या मागणीचा विषय आहे की गडकरी मॅडम यांची सलोख चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावी व दुसरी मागणी भूमाफियांवरती ॲट्रॉसिटी अनुसूचित जाती जमाती ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रमुख दोन मागण्या घेऊन आम्ही आज पुन्हा तिसऱ्यांदा परत सांगतो, पुन्हा आम्ही तिसऱ्यांदा अप्पर कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवरती तिसऱ्यांदा आम्ही आंदोलन करत आहोत. म्हणजे आम्ही न्याय कोणाकडे मागावा? आम्ही जर जिल्हा अधिकारी साहेब जर न्याय देऊ शकत नाही, प्रांत साहेब न्याय देऊ शकत नाही, तहसीलदार साहेब न्याय देऊ शकत नाही, तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? म्हणजे या मालेगावात 2 नंबरचं मंत्रीपद असलेला हा मालेगाव तालुक्यात शिक्षक मंत्री असताना तर या मतदारसंघामध्ये आम्ही न्याय मागायचा तरी कोणाकडं? प्रशासनाला व भूमाफियांना असं वाटत आहे की शेखरदादा पगार लोकशाही धडक मोर्चा हा मालेगाव स्थानिक एक संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून ते एकटे असतील, पण या भूमाफियांना व गडकरी मॅडमांना यांना एक मी इशारा देतो की एकटे शेखर पगार एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी सोबत आहे, खांद्याला खांद्या लावून काम करणार आहे. आणि माझा एकच प्रामाणिक इच्छा आहे की आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना या जमिनीविषयी, या भूमाफियांविषयी सविस्तर कागदपत्र पोहोचवून दिलेले आहे. काही दिवसातच त्या राज्य कमिटीचे काही सदस्य मालेगावात येणार आहेत. ज्यावेळी आम्ही हे आंदोलन करू त्यावेळी आम्ही प्रशासनाला कुठल्याही भूमाफिया असू द्या, या प्रशासनाचे कुठलेही अधिकारी असू द्या, यांना सोडणार नाही. कारण की ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार होतो, दलित आदिवासी ओबीसी ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होतो त्या त्यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर येतात. आज आम्हाला या मालेगावसाठी आम्हाला त्यांची खूप गरज आहे. कारण की अनेक पक्षाचे नेते इथे येऊन गेले, पण कोणाला आदिवासींची कळवळा नाही. अनेक पक्षाचे मंत्री इथं मालेगावात येत असतात, स्वतः मालेगावात मंत्री असतात, पण या आदिवासींना व दलित आदिवासी मुसलमानांना आजपर्यंत इथं कोणी वाली नाहीये. तर आज आम्ही लोकशाही धडक मोर्चा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन ज्यापर्यंत आमची मागणी मंजूर होत नाही तत्पर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. एवढं बोलतो, दोन शब्द. जय भीम, जय वंचित.